पहा अत्यंत सोपा असा हा विषय आहे परंतु त्याचं गांभीर्य तुम्ही जर लक्षात घेतलं तर प्रशासन जनतेच्या सोबत हा चितमय जिता पटतू हरा खेळ करत आहे म्हणजे पहा त्याचा पहिले प्रश्न समजून घ्या म्हणजे ज्यांनी प्रश्न निर्माण केले त्या खेळामध्ये तोच व्यक्ती सतत जिंकेल कधीच तो हजारो वर्ष हरवू शकणार नाही असा त्या चितमय जिता पटतूचा अर्थ आहे म्हणजे पहा की प्रशासनाने जनतेसोबत कशी शर्यत लावली आपण हा एक नाणं जर घेतलं तर प्रशासन शर्यत लावलं चित जर पडलं तर मी जिंकेल आणि पट पडलं तर तुम्ही हाराल मग कुठलं ना कोणीही जरी नाणं जर आकाशात फेकलं ते जेव्हा खाली पडेल एक तर पट पड़ पडेल किंवा चित पडेल शर्यत काय आहे चित पडलं तर प्रशासन जिंकेल आणि पट पडलं तर जनता हरेल मग काही जरी पडलं तरी प्रशासनच जिंकणार जनताच हरणार आहे तर अशा पद्धतीच्या या तांत्रिक अडचणीमध्ये आमच्या सर्वसामान्य जनतेला अडकून ठेवलेलं आहे आम्हाला एवढ्या मोठ्या स्वतंत्र झालेल्या देशामध्ये दहा दहा बारा बारा दिवस पाणी मिळत नाही यापेक्षा काय मोठी शोकांतिका असेल आमचं शहर स्मार्ट सिटी म्हणून मोठं होण्याचा प्रयत्न करते स्मार्ट सिटीच्या लोकांना दहा दहा दिवस बारा बारा दिवस पाणी नाही आणि पाणी दिलं जातं तर देशात कुठल्याही महापालिकेकडे नाही राज्यातल्या कुठल्याही महापालिकेकडे जो कायदा नाही तो आम्हाला वॉटर बायलन्स दोन हजार अकरा तुम्ही तयार करून ठेवलं त्या वॉटर बायलन्सच्या माध्यमातून जशी ही योजना पूर्ण होईल तर आम्हाला दहा टक्के दरवर्षी पाणीपट्टी वाढवावी लागणार म्हणजे चार हजार पन्नास रुपयेपासून ती सुरुवात होईल आणि त्याच्यावर मग दरवर्षी दहा टक्के म्हणजे चार हजार पन्नास रुपयावर दहा टक्के झालं की त्याच्या पुढच्या वर्षी ते दहा टक्के प्लस चार हजार पन्नास आणि त्याच्यावर माझा दहा टक्के मग एक वेळ अशी येणार आहे की आम्हाला पंधरा हजारचे पुढे पाणी पाणीपट्टी राहणार मग हे थांबायचं काम कोणी करायचं ज्यांनी करायचं होतं त्यांनी तर महापालिकेमध्ये तेव्हा ते ठराव घेतले तेव्हा त्यांनी विरोध केला नाही यांना महापालिकेच्या त्या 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 काळातील लोकांनी ठराव घेतले आणि शासनाला कळवलं की पाणी पुरवठा उपविधी दोन हजार अकरा आम्ही आमच्या शहरातल्या पाणी पुरवठा योजनेसाठी वापरू म्हणून आम्ही तेव्हापासून विरोध करतोय की एक अत्यंत घातक पाऊल आहे आणि हे कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी केलेलं पाऊल आहे हे आम्ही या शहरामध्ये होऊ देणार नाही आणि मग त्यासाठी आम्हाला गरज पडली त्यावेळेस आम्ही मान्य न्यायालयात गेलो मान्य न्यायालयाच्या लक्षातही आणून दिलं आणि मान्य न्यायालयाने न्याय दिला पण प्रशासनाने काही आम्हाला न्याय द्यायचं काम केलेलं नाही म्हणून ही योजना लवकर पूर्ण व्हावी याच्यातल्या तांत्रिक चुकांची दुरुस्ती व्हावी सर्च टँक तयार व्हावा सर्च टँक तयार था। होणं म्हणजे काय आहे की त्या ठिकाणी पाणी जे शहराला पुरवठा केला जाईल पाणी जिथून लिफ्ट केला जाईल ते लिफ्ट पाणी केल्याच्या नंतर आता जशी लाईट गेली होती तशी लाईट जर अचानक गेली तर ते पाणी परत वापस जिथून आपण लिफ्ट केलं तिथं वापस जाईल आणि मग त्या एअर प्रेशरमुळे ती ती पाण्याची लाईन फुटू शकते ती लिकेज होऊ शकते ती बस्ट होऊ शकते मग ते झालेलं नुकसान कोण भरून देईल परत तांत्रिक कामासाठी दोन दिवस पाणी पुरवठा बंद असं करणार का तुम्ही मग त्याच्यातल्या ज्या ज्या चुका दुरुस्त करणं बाकी आहे ते सर्च टँक बांधा त्या सर्च टँक जागोजागी कुठं बांधायचं ते महाराज जीवन प्राधिकरणाकडे तांत्रिक माहिती सगळी आहे नसेल तर आम्ही ती द्यायला तयार आहे त्या त्या पद्धतीची सर्च टँक बांधा ते करत असताना योग्य ठिकाणी पाण्याच्या ज्या टाक्या आपण बांधणार आहोत त्या योग्य ठिकाणी बांधा त्या योग्य ठिकाणी पाण्याच्या ता टाक्या बांधत असताना तुम्हाला तिथलं टेक्निकल सर्वे जो तुमचा करून ठेवला आहे त्याला तुम्हाला थर्ड पार्टी इन्स् इन्स्पेक्शन करून घ्यावं लागेल त्या ठिकाणी जे आ, माती परीक्षण जे झालेलं आहे ते माती परीक्षण योग्य की अयोग्य हे तुम्हाला थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून घ्यावं लागेल जसं आपण सातत्याने गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजकडनं हे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून घेत असतो ते करून घ्या अगदी शाश्वत पद्धतीने प्रामाणिकपणे या शहरातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने पाणी द्यायचं आहे असा कमीत कमी समज तरी तुम्ही आमच्या महापालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या रा लोकांच्या मनामध्ये निर्माण करा पाणी आम्हाला कधी काही येईल याची काही ये गॅरंटी नाही आहे पाणी आम्हाला कधी दिलं जाईल त्याची काही गॅरंटी नाही दोन दिवस चार दिवस आठ दिवस बारा दिवस चौदा चौदा दिवस आम्हाला पाणी दिले जात नाही मग या शहरामध्ये आमचं अस्तित्व काय आहे की नाही आहे आम्ही स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय मग अशा पद्धतीने पाणी न देऊ शकणारी स्मार्ट सिटी करायची का आपल्याला निर्माण स्मार्ट सिटी म्हणजे काय स्मार्ट सिटीची काही अशी व्याख्या ठरलेली नाही आहे की चार चाकं लावले म्हणजे फोर व्हीलर दोन चाकं म्हणजे टू व्हीलर स्मार्ट सिटीची अशी आंतरराष्ट्रीय स्तरावरची कुठली काही एक व्याख्या नाही स्मार्ट म्हणजे काय स्मार्ट त्या शहराला स्मार्ट करणं म्हणजे त्या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना सर्व सुखसुविधा आनंदाने उपभोगणार कर्तृत्व आनंदाने उपभोगू शकणारं त्या ठिकाणची सगळी सेवा सवलत ज्या ठिकाणी पुरल्या जाईल त्या शहराला स्मार्ट शहर स्मार्ट सिटी म्हणून संबोधलं जाईल पण इथे नागरिक सुद्धा आनंदी नाही नागरिक संकटामध्ये आहेत नागरिकांना चांगले रस्ते नाही पाणी नाही या ठिकाणी ज्या सुविधा आम्हाला आवश्यक आहे त्या सगळ्या दिल्या जात नाही मग या भागातल्या नागरिकांनी जायचं कोणाकडे म्हणून आम्ही आज पत्रकार बंधवा बांधवांच्या माध्यमातून ही नागरिकांची व्यथा प्रशासनासमोर जावी शासनासमोर जावी आणि या शहरात काय चालू आहे हे त्यांना कळावं म्हणून तुमच्या माध्यमातून या आमच्या जनआंदोलन विकास समितीच्या माध्यमातून आम्ही हा विषय शासनाकडे पोहोचला जाईल अशा पद्धतीची या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आहे तुमचं सातत्याने सहकार्य असतं चौथा स्तंभच तो आहे की या स्तंभामुळेच या देशातलं सगळं कामकाज सुरळीत चालू आहे आणि तुमची मदत जी आम्हाला होणार आहे तर त्या मदतीच्यामुळे हा तांत्रिक प्रश्न सुटेल आणि शहरवासियांना हा तांत्रिक प्रश्न सुटल्याच्या नंतर योग्य पद्धतीने पाणी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे राज्य शासनाने आमच्या या मागणीची दखल घेऊन सर्वात पहिले काय काम केलं पाहिजे ते पाणी पुरवठा उपविधी दोन हजार अकरा हा तयार केलेला कायदा उद्या मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत त्या माध्यमातून मान्य उपमुख्य मुख्यमंत्री महोदयांनी पाणी पुरवठा उपविधी दोन हजार अकरा हा फक्त या शहरासाठी आहे तो रद्द केल्याची घोषणा या ठिकाणी करावी लवकरात लवकर या ज्या आम्ही लक्षात आणून दिलेल्या तांत्रिक चुका आहेत या आम्ही दिल्या आहेत प्रशासनालाही दिले आहेत दिल तर त्याच्यावर तुम्ही थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून या सगळ्या तांत्रिक चुका दुरुस्त करून लवकरात लवकर ही योजना कशी पूर्ण होईल अशा पद्धतीची काम करण्याची व्यवस्था प्रशासनाने करावी ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे काही अधिकाऱ्यांवर दोषी असल्याबाबत ठपका ठेवण्यात आला तरी ते अधिकारी आता या काम करत आहेत त्याबाबत आपलं काय मत हो ते आम्ही ते दिलेलं आहेच ना त्या अधिकाऱ्यांनी काय चुका केला हे तर मी स्वतः महापालिकेच्या लक्ष लावून दिलं महापालिकेने तेव्हाही दुर्लक्ष केलं मग हायकोर्टामध्ये मी ते दाखल केलं नंतर दाखल झाल्यानंतर या लोकांना त्यांची विभागीय चौकशी केल्या गेली विभागीय चौकशीमध्ये त्या चौकशी समितीने यांच्यावर ठपका ठेवला मी नाही ठेवलं आमच्या समितीने नाही ठेवलं आम्ही नाही म्हटलो काय फक्त काय चुका आहेत त्या दाखवल्या आम्ही आणि विभागीय चौकशी झाल्यानंतर ज्यांना दोषी पकडले गेलं त्याच लोकांना तुम्ही त्याच योजनेमध्ये आणून त्यांना परत सहाय्य करण्याचे अधिकार का देतात काय तुमचा अट्टासा कशासाठी आहे का तुम्ही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करतात का नागरिकांना त्याचा त्रास होईल अशा पद्धतीचं काम करतात नाही काही गरज नाही आम्ही त्यांना निवेदन दिलेलं दिलं ना सगळं आम्ही त्यांच्याकडे ते या ठिकाणी सगळं महापालिका प्रशासन राज्य शासनाला दिलेलं असल्यानंतरही जर ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतील तर आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्य घटना दिलेली आहे त्या राज्य घटनेच्या अनुषंगाने आम्हाला न्यायालय आहे मान्य न्यायालयाकडे आम्ही परत दादवा वेगवेगळे शिवसेना नाही तो राजकीय विषय आमच्या या आंदोलन समितीचा नाहीच ते त्यांना जे काही कोणाला बोलायचं ते बोलू शकतात आमचं काम काय आहे की प्रॉब्लेम अलॉंग विथ सोल्युशन कसं सॉल्व्ह करता येईल म्हणजे समस्या आणि समस्यांचं निराकरण कसं करता येईल ते कामकाज करण्याचं आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतो हे तुम्ही सगळे जाणतात पाण्याचंच काम मी गेल्या पस्तीस वर्षापासून करत आहे त्याच्यामुळे या अत्यंत सकारात्मक पद्धतीने आम्ही नेहमी काम केलेलं आहे आणि त्या सकारात्मक पद्धतीच्या कामाला कुठलेही काय म्हणतात कोणी कुझ, हे राजकारणासाठी केलं आहे असं कोणाला म्हणायचा संधी मिळू नये म्हणून मी कधीच कुठलंही राजकीय भाष्य करणार नाही द अपडेट